नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पतीच्या हत्या प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी परळीतील मृत महादेव मुंडे यांच्या पत्नीने विषारी द्रव्य प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात ज्ञानेश्वरी मुंडे यांच्यावर उपचार सुरू आहेत. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी परळीच्या बंगल्यावरुन फोन आल्याने तपास बंद केल्याचा गंभीर आरोप केला आहे. माझी मुलं बाबांना का मारलं अशी विचारणा करत असून महिनाभरात न्याय न मिळाल्यास जीवन संपणार असल्याचा इशारा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिला आहे. ज्ञानेश्वरी मुंडे एबीपी माझाशी बोलताना म्हणाल्या की पतीच्या हत्येचा तपासात पोलीस अधीक्षकांसोबत सकारात्मक चर्चा झाली, मात्र केवळ तपास करतो असे उत्तर मिळते. त्यामुळे जीवन ठेवून काय उपयोग, त्यामुळे असा निर्णय घेतल्याचे ज्ञानेश्वरी मुंडे यांनी सांगितले. आता माझी केवळ एकच मागणी आहे, मला न्याय द्यावा. या महिन्यात न्याय नाही मिळाला तर माझं जीवन संपणार आहे, हे तपास यंत्रणेने जाणून घेतलं पाहिजे असा गर्भित इशाराही त्यांनी दिला आहे. त्यांनी पुढे सांगितले की मुलं मला बाबांना का मारलं याची विचारणा करतात. पतीच्या प्रकरणाचा तपास कुठ कुणाकडेही द्या, मात्र आरोपींना अटक करा अशी मागणी त्यांनी केली. बंगल्यावरुन फोन आल्यानंतर या प्रकरणाचा तपास बांधवण्यात आला असा आरोप ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला. विजयसिंग बांगर यांनी जे सांगितलं त्याची सत्यता पोलीस अधीक्षक तपासत आहे. तपास थांबवण्यासाठी परळीच्या बंगल्यावरुन फोन आला होता. सर्व कारभार वाल्मिक कराड सांभाळत होता असेही त्यांनी म्हटले आहे. पोलिसांनी न्यायालयीन कोठडीत असणाऱ्या वाल्मिक कराडची देखील चौकशी केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. माझ्या पतीसोबत माझं शेवटचं बोलणं झालं त्यावेळी ते हसत खेळत होते.